तुझ्यापेक्षा गांजाडा मावाडा वयानं 10-10 वर्षाचा मोठा हरामखोर कुत्रा. ए त्या हरामीसाठी बापाच्या तोंडावर थुंकतेस आणि बाप म्हणतो, दीदी चांगलं पोरग बघूया अजून, चल की ग घरला, चल की ग. तुझी आई म्हणते, अगं माझ्याकडे तर बघ की ग, चल की ग. तेव्हा मेहंदी काढलेला हात बापासमोर नाचवत पोलिसांना सांगतीस, या माणसाला मी ओळखत नाही म्हणून. सगळ्या महाराष्ट्राच्या रस्त्यावरून ड्रायव्हिंग करत आपल्या लेकरांच्या साठी मृत्यू छाताडावर घेऊन जो फिरत असतो त्या ड्रायव्हरचं नाव साला बाप आहे ग पुरी. ए पुरी, ए उन्हामध्ये जो तापतो पण आपल्या लेकरांना झाडाच्या सावलीत बसवतो, पावसामध्ये जो भिजतो पण आपल्या डोक्यावरची छत्री लेकरांच्या डोक्यावर जो धरतो, थंडीमध्ये कुडकुडतो पण आपल्या अंगावरची चादर काढून लेकरांच्या अंगावर जो टाकतो, त्या आणि त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पोरीनो. शेवटचा एकच प्रश्न बघ आता, 2च मिनिटामध्ये घरी निघून जायचं बघ. अशा बापाला तुम्ही लाचार करणार आहे का रे नालायक हरामखोरानो? ए निर्लज्जा, तुझा बाप असा पोलीस स्टेशनला उभा असतो बघ, इकडे बघ, तुझा बाप असा पोलीस स्टेशनला उभा असतो आणि जिथं तुझा बाप उभा असतो त्याच्या 2 फुटाच्या अंतरावर तुझी आई उभी असती बघ, आणि दोघांनी मिळून सगळी जमीन अश्रूंना ओली केलेली असते पोरी. ए सगळी जमीन अश्रूंना ओली केलेली असते आणि तुझा बाप हंबरडा फोडून पोलिसांना सांगत असतो, साहेब साहेब काय वाटेल ते करा, ओ साहेब साहेब काय वाटेल ते करा, माझ्या पोरगीला शोधून काढा साहेब, माझ्या पोरगीला शोधून काढा साहेब. 2 दिवस झालं शाळेला म्हणून गेले आणि 2 दिवस झालं कॉलेजला म्हणून गेले आणि माझी पोरगी घरीच आली नाही साहेब, माझी पोरगी घरीच आली नाही साहेब, शोधून काढा हो. ए पोरी, ए पोरी, अगं तुझा बाप हंबरडा फोडून सांगत असतो, तुझी आई 4 वेळ चक्कर येऊन पडती पोलीस स्टेशनला, सगळं पोलीस तिला पाणी पाजतात, छाती फोडून घेत असती, साहेब इथं ठेवल्या हो तिला, इथं ठेवल्या 9 महिने 9 दिवस मला न सांगता गेली हो साहेब, कुठं गेलं माझं लेकरू. हे पोरीनो, या सोशल मीडियाच्या माध्यमातून कोणतर हरामखोर कुत्रा तुझ्या आयुष्यामध्ये येतो, तुला एखादा मोबाईल काय देतो, तुला चॉकलेट काय देतो, तुझ्याशी गोडगोड काय बोलतो, ए ए ए आई बापाच्या त्या शिक्षकांच्या डोळ्यामध्ये धूळ झोपून तोंडाला फडकं बांधतो, त्या हरामखोर कुत्र्याबरोबर तो ए ए ने फिरायला काय निघून जातेस, नाश्ता काय करतेस काय ग पोरे. आणि 20 वर्षाच्या बापानं आणि आईनं तुला तळ हाताच्या फोडासारखं जपलं, त्या आई बापाच्या तोंडावर पच करून थुकून निघून जाताना तुम्हाला लाज वाटत नाही का ग पोरीनो? का ग, का कशासाठी ग पोरी? ए पोरी कशासाठी ग? अगं ए तुझ्या बापाला आणि तुझ्या आईला सगळा समाज थुतू करत असतो की ग. इकडे बघ, मान खाली घालून ते बिचार फिरत असतं, या गल्लीतून त्या बोळातून, या गल्लीतून त्या बोळातून. पाहुणं पै तर ग त्याला बेजार करून सोडतात. अरे कुठं आहे रे पोरगी, दिसना घरात, कुठं गेली रे, कुठं गेली? अर्धवट ठेचलेल्या सापाप्रमाणे तुझा आई आणि बाप तडपडत असतो की ग पोरी, का ग पोरी, कशासाठी ग पोरी? ए पोरी, प्रेमाच्या विरोधात नाही बघ, पण हे प्रेम आहे का पोरी? अगं जे प्रेम तुझ्या आई बापाच्या तोंडावर तुला थुंकायला लावतं ते प्रेम आहे का पोरी? हे तुमचं शिकण्याचं वय आहे. या वयामध्ये शिकून फक्त तुम्ही मोठं व्हा पोरीनं. तुमच्यासाठी राजकुमार आणून उभी करण्याची ताकद तुझ्या बापामध्ये आहे पोरी. तुझ्यासाठी राजकुमार आणून उभा करायला बघ. ए पण त्या बापाच्या तोंडावर तुम्ही थुंकून निघून जाता. ए पोरीनो, का ग का हे, आणि निघून जाता ती जाता आणि पोरीनो पोलीस स्टेशनला हजर राहता. पोलिसांचा फोन जातो, यावो या, तुमची पोरगी आलेली आहे, बघू समजावून तिला सांगूया. ए अग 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 पळत बाप तिथं येतो की ग. बापाच्या मागे ती आई हंबरडा फोडत, अहो लेकीला काय बोलू नका, घरला घेऊन येऊया, चला. ए चला हो, चला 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 हो चला. बापाला लाचार तू केलं, मान खाली घालायला तू लावली, न सांगता तू निघून गेली, तरी सुद्धा पोलीस स्टेशनला तुझा बाप सांगत असतो, साहेब साहेब माझ्या पोरीशी 2 मिनिटं बोलू शकतो का हो साहेब? 20 वर्ष ज्या बापानं तुला जपलं त्या बापाला परवानगी घ्यावी लागते का आता पोलिसांची? साहेब 2 मिनिटं पोरगीशी बोलू का हो साहेब? परवानगी मिळाल्यावर बाप तुझ्याकडे येतो. ए दीदी, तुझ्यापेक्षा गांजाडा मावाडा वयानं 10-10 वर्षाचा मोठा हरामखोर कुत्रा. ए त्या हरामीसाठी बापाच्या तोंडावर थुंकतेस आणि बाप म्हणतो, दीदी चांगलं पोरग बघूया अजून, चल की ग घरला, चल की ग. तुझी आई म्हणते, अगं माझ्याकडे तर बघ की ग, चल की ग. तेव्हा मेहंदी काढलेला हात बापासमोर नाचवत पोलिसांना सांगतीस, या माणसाला मी ओळखत नाही म्हणून. बापाला ओळखत नाहीस? ए अग पोरी, ए बापाला ओळखत नाहीस? अग कोणी भज्याचा तुकडा चौकात दिला तर आणून अगोदर तुझ्या मुखात घालत होता, त्या बापाला ओळखत नाहीस. आणि कोण हरामखोर कुत्रा, गांजाडा मावाडा, मावा खाणारा तुझ्या आयुष्यामध्ये आला. 5 मिनिटात थांबायचंय, थांबा, कोणी उठू नका. होय का? आणि तो तुझा झाला. ए पोरीना, तुम्हाला फसवलं जात आहे. पोलीस स्टेशनला जायचं आणि फक्त गायब झालेल्या माझ्या लेकींची यादी घेऊन यायचं पोरीनं. ए हे तुमचं शिकण्याचं वय आहे की का? का कशासाठी का पोरीनं? आणि वर पोलिसांना सांगता यांच्यापासून आम्हाला धोका आहे म्हणून, आणि आई बापावरच केस दाखल करून निघून चालला की ग पोरीनो. अगं अंगणात खेळताना ठेच लागली, अंगठ्यातून रक्त आलं, सगळं घरदार बापानं डोक्यावर घेतलं की ग. तुझा अंगठा तोंडात घालून येड्यासारखं पळत होतं दवाखान्याकडं, आणि त्या बापापासून तुला धोका आहे.
ए त्या बापापासून तुला धोका आहे. आणि हे कोण हरामखोर कुत्रा 2 वर्षात तुझ्या आयुष्यामध्ये आला आणि तुझा झाला, अजून त्याच्याबद्दल तुला सगळी माहिती सुद्धा नाही आणि तो तुझा झाला का ग पोरी? का कशासाठी? ए पोरी इकडे बघ, एक ही पोरगी, एक ही पोरगी या मातीतली, एक ही पोरगी या मातीतली आपल्या आई बापाला सोडून निघून जाणार नाही बघ, अजिबात सोडून निघून जाणार नाही. आज नाही तर कधीच नाही बघ पोरी, आज नाही तर कधीच नाही बघ पोरी, आज नाही तर कधीच नाही. अजिबात एक ही पोरगी आपल्या आई बापाला सोडून निघून जाणार नाही. पोरीनो आज नाही तर परत कधीच नाही. आजच शपथ घ्यायची. एका मिनिटामध्ये तुला 2-4 बाप दाखवतो बघ पोरी. आजच इथं फसला बघ पोरी. तुझ्या अंतरंगामधला माणूस जर जागा झाला असेल, खऱ्या अर्थानं जर तुला बाप कळाला असेल तर पोरी आजच फैसला घ्यायचा बघ, आजच फैसला घ्यायचा, आजच फैसला घ्यायचा, आजच फैसला घ्यायचा. चाल पोरी, आज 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 म्हणजे आजच बघ पोरी, आज नाही तर परत कधीच नाही. एका मिनिटामध्ये हात वरती करायचा आहे रे, एका मिनिटामध्ये हात वरती करायचा आहे. सगळ्या पालकांना माझी विनंती आहे, आपल्या लेकीचा कार्यक्रम बघायला 4-5 बाप इथं आलेत का जरा हात वरती करायचा, लगेच हात वरती करायचा आहे. आज नाही तर परत कधीच नाही. जागेवर उभं राहायचं आहे. जरा बापानं जागेवरती उभं राहा प्लीज, माझ्यासाठी जागेवरती उभं राहा. आज नाही तर परत कधीच नाही. जरा 3-4 बाप आले जरा जागेवरती उभं राहायचं आहे. आणि काही आई आलेत का जरा जागेवरती उभं राहायचं आहे, जरा जागेवरती उभं राहायचं आहे. काही माता आणि काही पिता आलेत का? आज नाही तर परत कधीच नाही. आणि सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, जरा इथं यायचं आहे, माझ्या समोर यायचं आहे, या लवकर माझ्या जवळ यायचं आहे. सगळे बाप उभे राहिलेले बाप आणि सगळ्या आयांनी जरा माझ्या समोर यायचं आहे. आज माझ्या या राष्ट्राला माझ्या लेकीनं दाखवून द्यायचं आहे. ए पोरीनो तिकडे बघा, हा तुझा बाप आहे बघ जो यायला लागलाय आज माझ्या दिशेने. हा ही तुझी आई आहे बघ पोरी. अखंड राष्ट्राला बाप समजावून सांगतोय बघ पोरी. ए राष्ट्रभर मी फिरतोय बघ पोरी, मगापासून 1.5-2 तास पोरी जीव तोडून तोडून तुला बाप मी सांगत आहे बघ पोरी, तुला आई मी सांगत आहे बघ पोरी. हा तुझा बाप आहे पोरी, ही तुझी आई आहे बघ पोरी. आज नाही तर परत कधीच नाही. आजच बापाला बघायचं बघ पोरी, माझ्या नजरेतून बघायचं. या बापाला रोज तू घरामध्ये बघत असतीस, पण आज जरा माझ्या नजरेतून या आई बापाला बघायचं. सगळ्या मातानी सगळ्यांनी इकडे उभं राहायचंय, इकडे उभं राहायचंय. मातानी इथं उभं राहा, पितानी इथं उभं राहा. चाल पोरी इकडे बघ, हा तुझा बाप आहे बघ पोरी. ए ही तुझी आई आहे बघ पोरी. इकडे बघा, ए बघ, कोणा कोणाचे मम्मी पप्पा माझ्या समोर आलेले आहेत जरा हात वर करायचा आहे. कोणा कोणाचे मम्मी पप्पा माझ्या समोर आलेले आहेत जरा हात वरती करायचा आहे आणि जागेवर उभं राहायचं आहे पोरीनं. चाल जागेवर उभं राहा. कोणा कोणाचे मम्मी पप्पा माझ्या समोर आहेत जागेवर उभं राहायचं आहे आणि इथं यायचं आहे माझ्या समोर. चाल लवकर पोरी, चाल इथं यायचं आहे माझ्या समोर. आज नाही तर परत कधीच नाही पोरीनं, हो आज नाही तर परत कधीच नाही. या राष्ट्राला तुमची गरज आहे, हे राष्ट्र आपलं आहे, हे हा देश आपला आहे. चाल पोरी इकडे बघा, चाल लवकर. ए हा तुझा बाप आहे, ही तुझी आई आहे. हा आज नाही तर परत कधीच नाही बघ. इकडे बघ, ए आज आलोय ना तुझ्या समोर उभा. इकडे बघ, आज तुझ्या समोर मी उभा आहे ना ग पोरीनो. तर लक्षात घ्या, आज नाही तर परत कधीच नाही पोरीनो, आज नाही तर परत कधीच नाही. हा ऐक ग पोरी, आता सगळ्या लेकीने सगळ्यांनी ऐकायचं आहे रे नालायकानो, सगळ्यांनी नीट आता ऐकायचं आहे, कान देऊन ऐकायचं आहे बघ पोरी. ए परत आपली भेट होईल न होईल मला माहिती नाही, अखंड राष्ट्र फिरायचं आहे, पण लेकीनो आजपासून परिवर्तन अटळ आहे. इकडे बघा, मेल्यानंतर बापाला जाळतात, ए मेल्यानंतर आईला जाळतात. चूक. ए मेल्यानंतर आई बापाला जाळत नाहीत का? मेल्यानंतर आई बापाचं निर्जीव शरीर जाळतात. पण जर पोरीनो तुमच्यामुळे तुमच्या आई बापाला मान खाली घालावी लागली तर रोज आई बापाची चिता घरात जळत असते पोरीनो, रोज आई बाप घरात मरत असतो. आणि जिवंतपणीचं मरण लई वाईट असतं पोरी, लई वाईट असतं. जगातलं सगळ्यात मोठं पाप जिवंतपणी आपल्या आई बापाला दिलेलं मरण. हे बघ, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. ही आई जर आपल्या आयुष्यामध्ये नसती तर बुद्ध नसते, छत्रपती नसते, तू नसतीस, मी नसतो, कोणीच नसतं बघ पोरी. ही आई आपल्या आयुष्यामध्ये आहे म्हणून आपण आहोत बघ. या आईच्या मायेच्या प्रेमाच्या संस्काराच्या वटवृक्षाखाली एक छोटस रोपटा अजून एक वाढतंय बघ, ज्या रोपट्याचं नाव साला बाप आहे पोरी. या रोपट्याचं नाव बाप आहे. आजपर्यंत आपल्याला असं वाटलं की माझ्या वेदना फक्त माझ्या आईला कळाल्या आणि माझी आईच माझ्यासाठी रडली, पण पोरीनो आईची शपथ घेऊन खरं सांगतो, आई इतकंच आईच्या खांद्याला खांदा लावून, आईपेक्षा एक पाऊल पुढे टाकून आपल्या लेकरांच्यासाठी डोळ्यातला एकही अश्रू न दाखवता कुणाला, शेताच्या बांधावर रात्रीच्या अंधारात जिथं आपला बाप काम करत असतो तिथं जर आपल्यासाठी कोण रडला असेल तर त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पोरी. त्या देव माणसाचं नाव बाप आहे. आणि पोरी, हा बाप आज तुझ्या समोर उभा आहे, ही आई तुझ्या समोर आज उभी आहे. आज नाही तर परत कधीच नाही पोरी. सगळी जळमट तोडून टाकायची बघ. हे 1.5 वर्षाची असताना जशी बापाला कडकडून मिठी मारत होतीस तशीच पळत जाऊन आपल्या बापाला कडकडून मिठी मारायची आहे. जोपर्यंत मी सांगत नाही ना पोरी तोपर्यंत ती मिठी सोडायची नाही बघ पोरी. जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत ती मिठी सोडायची नाही बघ पोरी. पळत पळत जायचं बघ, आज नाही तर कधीच नाही बघ पोरी. पळत जायचं आणि आपल्या बापाला आणि आपल्या आईला अगोदर कडकडून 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 मिठी मारायची बघ पोरी. चल जा, तुझ्या समोर तुझा बाप उभा आहे, तुझ्या समोर तुझी आई उभी आहे पोरी. पळत जा आणि आपल्या बापाला आणि आपल्या आईला अगोदर कडकडून मिठी मार पोरी. हे आपल्या आईला आणि आपल्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार. ए पोरी, हा तुझा बाप आहे बघ पोरी, तुझ्यासाठी रडणारा. इकडे बघ, या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का मला सांग पोरी. ए या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का मला सांग. हा रडणारा बाप खोटा आहे का पोरी? ही रडणारी आई खोटी आहे का पोरी? मला सांग पोरी. ए पोरी सांग मला. हे लाचार करता मला सांग, तुझ्याशिवाय तुझा आई बाप जगू शकल का? अगं तू शिकून फक्त मोठी हो, अगं राजकुमार आणून उभी करण्याची ताकद या बापामध्ये आहे की ग पोरी. मग.